आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शाळा आणि महाविद्यालयांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. दिनांक अठरा डिसेंबर या दिवशी शाळांना, महाविद्यालयांना आणि विविध संस्थांना अल्पसंख्यांक हक्क दिवस हा साजरा करायचा आहे आणि त्या अनुषंगाने विविध प्रकारचे कार्यक्रम हे घ्यावयाचे आहे. या सगळ्या संदर्भात शासनाचा नेमका शासन निर्णय काय आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण शासनाचं परिपत्रक जाणून घेऊया. दिनांक अठरा डिसेंबर हा दिवस राज्य पातळीवर प्रतिवर्षी अल्पसंख्यांक हक्क दिवस म्हणून साजरा करण्यात यावा. या दृष्टीने या दिनांकास खालीलप्रमाणे कार्यक्रम आयोजित करण्यात यावेत. अल्पसंख्याक नागरिकांना त्यांच्या घटनात्मक व कायदेशीर हक्कांची जाणीव माहिती देण्यासाठी विविध कार्यक्रम आयोजित करण्यात यावे. सर्व जिल्ह्यात शाळा व महाविद्यालयांमध्ये अशासकीय समाजसेवी संस्थांच्या मदतीने सामाजिक कार्यकर्ते, स्वयंसेवी गट व विद्यार्थी यांच्याकरिता विविध कार्यक्रम आयोजित करण्यात यावेत. यामध्ये खालील बाबींचा समावेश असावा. भित्तिपत्र स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, उपरोक्त कार्यक्रमातील विजेत्यांना पारितोषिके, व्याख्यानमाला, चर्चासत्र, परिसंवाद इत्यादी. महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगामार्फत अल्पसंख्याकासाठी शासनामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजनांना मेळावे, चर्चासत्रे इत्यादीद्वारे प्रसिद्धी देण्यात यावी. राज्यात हा उपक्रम व्यापक प्रमाणात राबविण्यासाठी सर्व जिल्ह्यात सूचना देणे, कार्यक्रमाची रूपरेषा ठरविणे, कार्यक्रमाचे आयोजन, मार्गदर्शन करणे इत्यादी जबाबदारी महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाची राहील. तसेच जिल्ह्यात हा उपक्रम व्यापक प्रमाणात राबविण्याची जबाबदारी सर्व जिल्हाधिकाऱ्यांवर सोपविण्यात येत आहे. यासाठी महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगास शासनाकडून मागणी क्रमांक झेड ई एक मुख्य लेखाशीर्ष दोन हजार दोनशे पस्तीस, सामाजिक सुरक्षा व कल्याण शून्य दोन, समाज कल्याण दोनशे व इतर कार्यक्रम दोनशे, इतर कार्यक्रम राज्य योजनेअंतर्गत योजना शून्य एक, अल्पसंख्याकांना सहाय्य शून्य एक बारा, संशोधन, प्रशिक्षण व योजनांना प्रसिद्धी याकरिता सहाय्यक अनुदान सा या लेखाशीर्षाखाली प्रतिवर्षी देण्यात येणाऱ्या अनुदानातून रुपये दहा लक्ष इतक्या मर्यादेत खर्च करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. उपरोक्त सूचनांच्या आधारे आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाचा अहवाल माननीय सचिव, महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग व जिल्हाधिकारी यांनी शासनास प्रतिवर्षी सादर करावा. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा सांकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. अशा प्रकारचं हे शासनाचं परिपत्रक आहे. शाळा आणि महाविद्यालयांमध्ये विविध प्रकारच्या स्पर्धा आपल्याला आयोजित करायच्या आहे. या स्पर्धा अठरा डिसेंबर हा दिवस अल्पसंख्याक हक्क दिवस आहे या पार्श्वभूमीवर राबविण्यात येणार आहे. अल्पसंख्याक विभागाचं हे सोळा डिसेंबर दोन हजार चोवीसचं शासनाचं महत्त्वाचं असं परिपत्रक आहे. सदर परिपत्रक आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.